या या शिस्ती या पवार साहेब साहेब आले साले साहेब थांबा की साहेब बोला मग साहेब काय काही परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीसशे शाळा जिंकलेली आहे आता काय काळजी करायचं ते करत नाही त्यांना वाटत असेल की शरद पवारला सरकार जमत नसेल काही काळजी करू नका जनतेनामाने चांगला क्रिळ दिलेलं आहे बारामतेमध्ये दादाने एवढा धुमाळ करून घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांनी निवडून आली हे आता माझं टा ट्रायल्स होला आहे पिक्चर अजून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला जेणे त्रास दिला ह्यांच्या बाळाला मी शरद पवार सांगतो आणि ज्या मी ऐकणार नाही परत एकदा विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीटं आम्ही निवडून आणू आणि मुख्यमंत्री आमचा करू धन्यवाद ठीक आहे